तर थंडीचं वातावरण आहे, तर शेकोटी वगैरे केली होती, मस्त तापत बसलो होतो. मग म्हणलं बसतो जरा थोडं, मग ह्यांचं सगळं बोलत बसलो यांच्यासोबत तिथं शेकोटीपाशी. तेवढ्यात गाडी आली. त्यांना विचारलं गाडी कुठली आहे, तिथं म्हणले W300. म्हणलं ठीक आहे चालतंय, नशीब आहे तुमचं, कारण की सकाळ सकाळ लवकर तुमची गाडी खाली होणं आणि लवकर जाणं म्हणजे कसं दुसऱ्या ट्रिप ह्यांना मारणं पटापट सोपं जाईल पुढच्या. तर त्याच हिशोबाने त्यांची जसं की त्यांची पहिली गाडी खाली झाली की दुसरी गाडी लगेच भरेल, मग दिवसभरात 2 ते 3 ट्रिपा मारतील आणि त्यांना पण थोडंसं म्हणजे कामामध्ये इंटरेस्ट येतो सकाळ सकाळ लवकर गाडी खाली झाल्याच्या नंतर. तर आता 240 गोण्या आहेत पूर्ण ह्या बॉक्समध्ये बसवायच्यात आणि पूर्ण गोण्या बसतात बघा. सकाळच्या 8:30 वाजल्यात. सकाळी ही लोक घर, मामा किती वाजता घर सोडता हो? घर किती वाजता सोडताय?
5:30 वाजता.
5:30 वाजता. बघितलं, पैशासाठी वेळ बघितला जात नाही, पैशासाठी वेळ बघितला जात नाही. 13चे आहेत ना, ठीक आहे चालेल. तर पैशासाठी दिवस रात्र बघितली जात नाही, तर त्यासाठी कधी पण उठून काम करणं गरजेचं आहे. तसंच यांचं काम आहे. सकाळी 5:30 वाजता गाडी घरातनं निघाल्यात म्हणा. सकाळी 5:30 वाजता घरातनं निघून आणि साईडवर 7:30ला गाडी, 7:30 ते 8 वाजेपर्यंत गाडी इथं आली होती. मग तेव्हा तर ते पैसे कुठं घरच्यांना खुश ठेवावं लागतं. घरच्यांना काय वाटतं पैसा पैसा पैसा, पण घरच्यांना काय माहिती आहे पैसा आणायचा कुठून असतो, बरोबर ना. तर बघा जी गाडी आता तर भरपूर 30-40 गोण्या बाकी आहेत, बाकी तर खाली झालेत. ही डब्बा आहे ह्याचा ऑफिस होतं ते कपड्याचा दुकान. आतमध्ये आतमध्ये काचा वगैरे सगळं काय होतं, लाईट वगैरे AC BC सगळं काय होतं. सेम म्हणजे एक गाळा टाईप ह्याला कुठं कंटेनर म्हणून असं ठेवलं होतं. तर मग तेच कंटेनर इकडं आणलं आणि इथं त्याच्यामध्ये बरोबर 240 गोण्या पूर्ण गाडी आपली खाली होती. ह्या गाडीमध्ये कसं त्याची जेवढी पासिंग आहे तेवढ्याच, जेवढी पासिंग आहे तेवढ्याच गोण्याचे याच्यामध्ये येतात. जसे की 240 गोण्या बसतात तर 240 गोण्या पूर्ण ह्याच्यामध्ये बसतात. आणि पहिल्या जुन्या गोण्या हे आपल्या 12 गोण्या आहेत इकडं खाली. आणि खाली करायला बघा दोघं जणच आहेत, दोघं जणांमध्ये पूर्ण गाडी खाली करतात. सगळे इकडून तिकडून कामावर येत राहतात बघा, इकडून माणसं आलेत, इकडून माणसं येतात, कामासाठी वन वन फिरत राहतात माणसं.
पण आता हे फिक्सवाली माणसं आहेत, कंपनीत चालले ते. कसं आहे आपलं काम, सगळं कॉलम झालं. आता स्लॅब जेवढ्या लवकरात लवकर होईल तेवढ्या लवकरात लवकर स्लॅबचं काम करूया. बघत राहा पुढे व्हिडिओ. अजून आपलं आजचा दिवसभराचं तुम्हाला सर्व काही काम असेल ते सांगायचं आहे. सकाळची सुरुवात मी तुम्हाला सांगितलेली आहे. आता इथून पुढं अजून काय काय काम आहे ते तुम्हाला अजून तर दाखवायचं आहे मला. व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. नाही तर आज सकाळ सकाळ 7 वाजता चालू होतो. आल्याच्या नंतर सिमेंट पण येणारच होतं, ते तर काय आपल्याला फोन नाही आला, पण मला माहिती होतं की सकाळी सिमेंट येणार आहे म्हणून. तर सिमेंटाची गाडी पण तशीच आली. मी आलो होतो काकाला सोडायला. काका चाललो होतो बार्शीला, बार्शीला चाललो होतो म्हणून मी काय केलं, म्हणलं साईडवर चक्कर मारून यावं. तर चक्कर मारूस तर 8:30, हा 8:30 म्हणतोय, 7:30 तिथंच झालं. 7:30 8 वाजता सिमेंटाची गाडी आली आणि आता सिमेंट खाली करायला चालू पण आहे. मग नशीब त्यांचा बघा किती भारी आहे की सकाळ सकाळ त्यांची गाडी लवकर खाली होणं, नाहीतर मग कमीत कमी त्यांना 1 ते 1.5 तास, 1.5 तास नाही 2 तास तर कंपल्सरी थांबावं लागलं असतं. कारण की आपलं कामाचं टायमिंग काय आहे 9 वाजता, तर आपण साईडवर किती वाजता पोचलो, 7:30ला. 7:30च्या पहिले चालतो, 7:10ला चालतो. त्याच्यानंतर थांबलो जरा इकडे, सगळं थंडीचा दिवस आहे, एकदम थंडी सुटलेली आहे. आजचा स्लॅब भरून 8वा दिवस आणि आजचं काम असं आहे, गेले पहिलं आल्याच्यानंतर अर्धी गाडी इथं खाली गेली आणि अर्धी गाडी तिकडं. तर आता ही सोलिंग करण्यासाठी इथं खाली दगड लागतील. आता ही पाणी जमा झालं इथं बघा, 7 फूट खड्डा खाल्लाय. 7 फुटामध्ये इकडं मुंबईमध्ये पाणी जमा होतं. गावाकडं 50 काय 100 फूट नेलं तरी पण लवकर पाणी लागत नाही. जाऊ द्या, विषय पाण्याचा नाही, कामाचा विषय आहे. तर 7 फूट खड्डा खणलेला आहे. तर आता इथं PCC करावं लागेल, त्यासाठी हे दगडं मागवलेत. आता हे दगडं आहेत आणि परत त्याच्यानंतर कपची येणार, कपची बाहेर आहे. आलोय आता, आलो होतो 8 वाजता येऊन खाली गेली गाडी वगैरे, मग नंतर घरी गेलो आंघोळ वगैरे करून परत 11 वाजता आलोय. आता आल्याच्या नंतर वरी बघूया आपलं काय काम झाले कालच्या दिवसात आणि कुठपर्यंत काम आलेलं आहे, 8 दिवसाच्या आतमध्ये किती काम झालं हे तुम्ही पण बघू शकता. तसं तर मला माहिती आहे किती काय काय झालं होतं, तरी माझा प्रयत्न करतोय. तर हा शिडीचा पहिला टप्पा आपण चढतोय, वरी काम चालूच आहे. ही दुसरा टप्पा, जिना बघा किती टप्पे झालेत आपला. तिसरा टप्पा, चौथा टप्पा, पाचवा टप्पा, हेलिकॉप्टरचा आवाज. सहावा टप्पा. तर मित्रांनो, आता सहा टप्पा चढलोय, गुडघा दुखायला लागला आताच. पुढं काय व्हायचं? हे सातवा टप्पा आणि आठवा टप्पा ठोकायला चालू आहे. यो यो आहे आठवा टप्पा आणि आठवा टप्पा काल चालू केला होता आणि अजून पूर्ण झालेला नाही. तर MIDCत काम फास्ट का होतं याचं कारण हेच की ते आजूबाजूला कंपनी असतात म्हणून काम फास्ट होतं. आणि आजूबाजूला कंपनी असतात, त्यांच्या त्यांच्या कंपनी त्यांचं काम चालू आणि आपल्या कंपनीत आपलं काम चालू. तर बाकी भांडणं भांडणं करायला गावठाण एरियामध्ये मजा येते, MIDCत नाही. MIDCत सगळे समजूतदारपणा आणि सगळं काय असतं समजून घेतात. तर आजचं बघूया आज किती लोक कामाला आहेत. तर आज आपल्या कामावर किती लोक आहेत. एक घनश्याम, एक विजय, निराकार किधर है? हा सुट्टी घ्या. याच्यासोबत आज सुट्टी केले. एक विजय, एक घनश्याम, प्रकाश, निखिल, गुड्डू, अजय, वसंत, सुग्रीम. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. आठ माणसं तर मला दिसल्यात आणि एक अनिल, 9 माणसं आहेत. आज 9 माणसं आहेत, काल थोडीशी जास्त होती. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काम तर समजलंच असेल, तर आपण उद्याच्या व्हिडिओची वाट बघूया आणि उद्याचा ब्लॉग तुम्हाला कळेलच की काय काम केलं आणि काय नाही. चालतं मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. Bye bye.